डोंबिवली पूर्व भोईरवाडी खांबलपाडा या परिसरामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. आपल्या मुलीला आणि मुलाला भेटण्यासाठी गेलेल्या बापाला आणि बापाच्या आईला बेदम मारहाण झाल्याची दुर्दैवी घटना डोंबिवलीत घडली. धक्कादायक बाब म्हणजे सुनेकडच्या मंडळींनी वयोवृद्ध आजीला अर्धनग्न करून बेदम मारहाण केली होती. या घटनेचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या प्रकरणी आता टिळकनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करत पुढील कारवाई सुरू केली आहे. डोंबिवली पूर्वीतील खांबळपाडा येथील भोईरवाडी परिसरात राहणाऱ्या अजय कुशवाह यांच्या पत्नीसोबत वाद सुरू होता. या वादामुळे कुशवाह यांची पत्नी आपल्या मुली आणि मुलासोबत आपल्या आई-वडिलांच्या घरी म्हणजेच माहेरी राहायला गेली होती. बायको मुलांसह माहेरी राहायला गेल्याने कुशवाह प्रत्येक महिन्याला आपल्या मुलांना काही पैसे द्यायचा. या दरम्यान पती पत्नीमध्ये घटस्फोटाची प्रक्रिया देखील सुरू होती. 2 दिवसांपूर्वी अजय आपल्या मुली आणि मुलाला भेटण्यासाठी आपल्या सासरवाडीत गेला होता. मात्र त्या ठिकाणी त्याला आपल्या मुली आणि मुलाला भेटून दिलं नाही. यानंतर त्याच्या मेहुण्याने आपल्या काही मित्रांना बोलवून अजयला बेदम मारहाण केली. यावेळी अजयला वाचवण्यासाठी मध्यस्थी करायला गेलेल्या अजयच्या आईला देखील महिलांनी आणि पुरुषांनी बेदम मारहाण केली. विशेष म्हणजे या मारहाणी दरम्यान अजयच्या आईचे कपडे फाटले गेले होते. त्यामुळे तिला कपडे फाटेपर्यंत तिला मारहाण सुरू होती. या दरम्यान नागरिकांनी बघ्याची भूमिका घेतली होती. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. त्यामुळे अशा प्रकारे अमानुषपणे मारहाण करण्यात विरोधात ठोस कारवाई झाली पाहिजे अशी मागणी जोर धरते आहे. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या अजयच्या आईवर डोंबिवलीतील शास्त्रीनगर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तसेच टिळकनगर पोलिसांनी अमानुषपणे मारहाण करणाऱ्या गणेश सिंग, अरविंद सिंग, नयन देवी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात टिळकनगर पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. दिल्ली पोलीस दलातील सहाय्यक आयुक्त यशपाल सिंह यांचा मुलगा लक्ष्य चव्हाणची त्याच्या 2 मित्रांनी पैशांच्या वादातून हत्या केली. हरियाणाच्या कालव्यात लक्ष्याचा मृतदेह सापडला. विकास भारद्वाज आणि अभिषेक यांनी लक्ष्यला कालव्यात ढकललं होतं. दोघांनी कट रचून लक्ष्यला संपवल्याची माहिती तपासातून पुढे आली आहे. लग्न सोहळ्याला जायचं असून सांगून दोघे त्याला सोनीपतला घेऊन गेले होते. लक्ष्य चव्हाण, विकास भारद्वाज आणि अभिषेक सोमवारी सोनीपतला एका लग्न सोहळ्यात सहभागी होण्यासाठी निघाले. लक्ष्य दुसऱ्या दिवशी घरी न परतल्याने त्याचे वडील ACP Yashpal Singh यांनी बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. त्यानंतर दिल्ली पोलिसांनी शोध सुरू केला. लक्ष्य आणि विकास यांच्यात पैशांवरून वाद वाढला होता अशी माहिती पोलीस तपासातून समोर आली. त्यामुळे विकासनं लक्ष्यच्या हत्येचा कट रचला. लक्ष्य चव्हाणनं आपल्याकडून कर्ज घेतलं होतं आणि त्याची परतफेड करण्यास तो सातत्याने चालढकल करत होता. याच कारणामुळे दोघांमधला तणाव वाढला असं विकासनं पोलिसांना सांगितलं. आरोपींच्या अटकेसाठी आठवडाभर सर्च ऑपरेशन सुरू होतं. यानंतर अभिषेक आणि विकासला अटक करण्यात आली. विकासनं लक्ष्यला एका लग्नाचं आमंत्रण दिलं होतं. लक्ष्य पैसे परत करत नसल्यानं विकास त्याच्यावर नाराज होता. त्यामुळे त्याने लक्ष्यचा खून करण्याची योजना आखली अशी माहिती अभिषेकनं पोलीस चौकशीत दिली. लग्नाला जाण्यासाठी तिघे मध्यरात्री निघाले. निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी ते मुनक कालव्याजवळ थांबले. संधी मिळताच विकास आणि अभिषेकनं लक्ष्य चव्हाणला धक्का दिला. तो कालव्यात पडला. त्यानंतर दोघे घटनास्थळावरून फरार झाले.